सगळे जनावर माझ्याकडेच पाहू राहिले. काय बोललंय, हाल चालू आहे हो माहित. म्हातारं कुठं गेलं काय माहित, पाहावं लागेल आता. आता एवढा चारा आणला, आता कुठे करा. बापरे, हे सोनी आहे ना गेली माहेराला निघून, सगळा लोड मायावर आज आला येऊ. काय करावं आता, डोकंच काम करीत नाही. आता हे कसं चालू करायचं म्हाताऱ्याला माहिती आहे हो. आता म्हातारं कुठं गावात गावात गेलं का कुठं गेलं काय?
ओ भाऊजी, काय करू राहिले?
काय हो? हे जनावराला गिन्नी आणली, आता म्हणलं मशीन चालू करावा आणि कुट्टी करावा. हा हा, मग काय करते मग आता हे जनावरांसाठी माझ्याकडेच पाहू राहिले.
अच्छा, तुम्ही कुठे करताय का? का बरं?
मग आता त्यांना मीच टाकीत राहतो ना, आबा इकडे तिकडे हिंडा ते.
अच्छा.
बाया कुठं माहेराला निघून गेली.
अच्छा, म्हणजे तुमची बायको माहेरी गेली का?
हा, गेली ती, आज तिला आठवण आली तिच्या मायबापाची, म्हणलं ये जाऊन मग.
अच्छा अच्छा, बरं आहे, चांगलं आहे.
हा, काय चालू आहे तुमचं, बरं आहे ना?
हा, एकदम कॉन्फिडन्स सुखी.
हा, माहित मला तर पोटाला भाकर नाही भेटन बाया गेल्यापासून.
हम्म. का बरं हो?
काय आता घरी करायला कोण नाही, म्हातारं बोंबलं तिंडत आमचं गावात.
हा हा.
अरे रात्रीची लाईट आहे, रात्रीची लाईट मोठा सीन आणलाय. आता पाणी पांगून दिलं ना म्हणजे मग काही अडचण नाही. दोन चार बारे फिरून झाले मग टेन्शन नाही राहिले. बस या लाईट रात्री रात्रीची लाईट लई खेळ चालू काय बाई?
आबाचं काय चाललंय काय नु? काही ना काही करीतच असतेत खोटं रुटो आबा. काय करता तुम्ही?
अरे हे रात्रीची लाईट आहे आणि म्हणलं मग इथं एक डुकला झाला का मग या जवळ जवळ घराजवळ पाहता येईल म्हणलं, मग या टमाट्याला पाणी लावून देतो ना.
हा. हा हा. हा, चांगले झाले टमाटे मोठाले आता.
हा हे बांधायची आता हे जागे कुतडी हिंडी हिंडी पाहिजे पडली ते.
हा का?
हा
भाव आहे का यावेळेस टमाट्याला?
काय म्हणले?
भाव आहे का टमाट्याला यावेळेस?
अरे यावेळी चांगले पैसे होते आणि या टमाट्यावर पुढचं नियोजन लावले म्या.
हम्म. हा होय. मग चांगलं आहे ना.
हा तुझ्या लग्नाचं नियोजन या टमाट्यावरच लावले म्या.
आताच कुठं माझं लग्न करता, अजून शिकून द्या मला.
हा आता कवर शिकली बाजार शिक्षण आता.
हा, एवढं शिक्षण मी कशाला केलं मग?
हा का एवढं शिक्षण केलं अरे तुला मी काय शेतकऱ्यांवर थोडंच करू देणार नाही.
मी शेतकरी करणारच नाही, मला चांगला नोकरीवाला पैसा पाण्यावाला करून द्यायचा.
अरे हा पैसे पाहणार पाहणार आहे, नोकरीवालाच पाहणार आहे तुझ्या भले.
हा, मी शेतकरी संग करणारच नाही लग्न.
अरे तू नाही कर, अरे ही पोरगी म्हणते शेतकरी संघ नाही करत, ती पोरगी म्हणते शेतकरी संघ नाही करत, मग शेतकरी बरोबर काय करत सांग बरं.
हा. त्यांचं बघा, त्यांना त्यांना पण शेतकरीच आणावं लागेल ना मग.
अरे मग आता सारे आता आता तू माही शेतकरी पोरगी आहे की नाही मला सांग बरं.
जी बिना शिकलेली तीच आणावं लागेल ना त्यांना. शिकलेली शेतकरी संग कशी राहील सांगा बरं आबा तुम्ही.
अरे आपण मला काय म्हणायचं, समजा 10-20 एकर वावर बंगला बिंगला आणि एखादी फोर गाडी बिडी असली तर काय अडचण नाही आता.
हम्म, हम्म, हम्म.
हा हा ना बा, आता पाहिजे सारखं राहिलेलं नाही.
हा, मग असं चांगलं असल्यावर काय नाही अडचण आपल्याला. हम्म.
आता जे ते मजूर लावून करून घेतं. आणि आता सारे बघ पहिलं कांदे लावायला 12, 13, 14 हजार रुपये घ्यायचे, आता ट्रॅक्टरवर कांदे लावायला आले.
हा, नाही बरोबर आहे ना. हम्म हम्म. हा. हा, नाही बरोबर आहे ना.
खुरपायला बाया भेटत नाही आता, मध्ये लगेच ट्रॅक्टर आले खुरपायला.
हा हा.
म्हणजे बरेचसे सुविधा आता शेतकऱ्यांना बरेचसे असे काढले.
हम्म.
आणि तेव्हा चांगलं चांगलं स्थळ जर आलं आलं शेतकऱ्याच्या एखादं तर नाही म्हण नको.
लय शेतकरी नाही बघायचं मला, जर शिकलेलं बघा आधी, मिळालं तर ठीक आहे, नाही तर मग शेतकरी बघू आपण.
हा अरे हा आपण समजा आपल्या समजा ज्या सोयरी संबंधातलं जर चांगला जर भेटला ना शेतकरी तर टाक करून तू नको टेन्शन घेऊ काही काम धामाची जमन ना.
हम्म. हा, चांगलं बघा फक्त. हा.
तू आता कॉलेज आहे का?
हा, हा, जाऊन आले मी.
जाऊन आली. बरं, मग इकडे कोण आली तू?
आलते तुम्हालाच बघायला. काय चालेल तुमचं?
असं आहे का?
हम्म.
हा, बरं बरं, काय अडचण नाही. मग तू जा, मी येतो मग तो.
हा, मला पण अभ्यास आहे, मी जाते आता, मी माझा अभ्यास करते.
तुला अभ्यास आहे का?
हम्म.
बरं बरं, मोबाईल मध्ये बोट नको घालू.
नाही नाही, मोबाईल मध्ये नाही बोट घालत मी.
हा, नाही तर नाही कवा पावा का त्या मोबाईल मध्ये दिसती, कवा पाहते मोबाईल मध्ये पाहते.
नाही आबा, मोबाईल नाही बघत एवढं मी.
नाही ना? अभ्यास आहे ना त्याच्यात?
हा.
बरं बरं, ठीक, काय अडचण नाही.
हम्म.
येतो मी, जाय पुढं.
येऊ का?
हा हाय, बरं बरं.
हा, जाते मी. या जेवायला लवकर.
हा, याची फिंदडी आता म्हणते का मग आम्हाला शेतकरी नवरा नाही करायचं आणि आमकं नाही करायचं. मग सांगा बरं आता तुम्ही काय करायचं? शेतकरी नवरा का मग शेतकरी मुलांनी काय करायचं? हां, जाऊ दे बरं, एखादा चांगला असलं ना, हाय त्या खडकीला एक पाहुणा आहे आणि त्यांचं पोरगं शिकेले आणि ट्रॅक्टर बिक्टर त्यांच्या घरी द्राक्षाचा बाग बिग आहे, बांगला बिंगला चांगला बांधला. मला त्याचीच फोन आला होता. चल पाहतो मी त्यांच्यावर, जमलं ना ती कार पाणी लावून झाले आता.
का हो, तुमचं माहेर कोणतं आहे हो?
नाशिक आहे.
नाशिक लय लांब दिलं बरं तुम्हाला.
हो, मग आता चालायचं.
हा, तुमचं शिक्षण किती होईल?
माझं TY.
TV
TY.
TY हा.
हा.
हो, मग बहिणी असेल तुम्हाला एक दोन?
नाही नाही, मी एकुलती एकच आहे.
हा, म्या घाईच केली बरं का लग्न करायची.
हो. का हो, तुमची बायको तर चांगली आहे ना?
काय करते चांगली,
एवढी चांगली बायको भेटली तरी.
जाऊ दे आता.
बाई, ही बाई अशी आली का परत नादी लावायला दादाला? याच्यामुळे त्यांचे दोघांचे भांडणं होते, वहिनीचे आणि दादाचे. आता मलाच काहीतरी करावं लागन. मी ना आता आबालाच नाव सांगते यांचं, जाऊन बंद करते मी भांडणं यांचे. याच्यामुळेच माझ्या दादाचा संसारात आग लागलेली. ह्या बाईचं जरा बघावंच लागन आता. आबालाच नाव सांगते मी यांचं दोघांचं.
ही राधिका काहून पळत आली, काय झालं का म्हणलं तो? काय बाई?
आबा आबा, सगळं घोटाळा झाला.
हा काय रे,
आपला दाद्या परवायला गेला.
कस काय?
ते ना आता त्या अर्चना वहिनी नाहीत का आपल्या शेजारच्या, त्यांच्यासोबत बोलत बोलत गेला.
हा हा हा, मग तुला एवढं दमला, पळत काऊन आली मग तू?
मग मला मला आता कळलं की दाद्याचे आणि वहिनीचे भांडणं कमून होते, हे बाईमुळेच भांडणं होते.
हा हा हा,
आणि ते ना दोघ जण आता त्यांच्या घरी गेलेत बोलत बोलत.
बोल बोल त्याच्या घरी तो पाहिलं का?
हा हा, मी पाहिलं आता, म्हणून मी तुम्हाला सांगायला आले इकडं.
आईला मी म्हणलं असं आहे ना.
हम्म.
अरे मग नक्कीच बरं का, ते त्याच्या बायकोचे त्या घरामध्ये ना.
त्याच्यामुळेच भांडणं होते त्यांच्या दोघांचं पटत नाही आणि वहिनी सारख्या माहेरी निघून जातात.
हा हा, आणि मी म्हणलं यायला येत काही नक्कीच आहे बरं का. मी मागच्या वेळेला तुला काय म्हणलं होतं, येत काही इश्यू आहे म्हणून, पण नक्की 100% ना.
हा. हम्म.
आणि हा भावशी आहे ना.
चला बघायला लवकर आता.
हा हा, आता तू आता मग आता आहे ना, हा बघ, एवढं गडबडच नाही, एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आता आपण काय करू, सायलेंट ते कुठे गेले आणि कोणत्या रस्त्यात तो
त्यांच्या अर्चना वहिनीच्या घराकडेच गेले दोघ जण बोलत बोलत.
दोघ गेले ना, तो पाहिले ना.
हा, मी पाहिले आता, म्हणून तुम्हाला सांगायला आले डायरेक्ट इकडं.
आता तुझं आता तू काय मला काय सांगितलं, काही गडबड करू नको आणि चाल, टेन्शन घेऊ नको तू.
हा, चला, आज त्यांचा कार्यक्रमच करून टाका आबा.
आणि चल आज आपण आहे ना पक्कच करू आज त्यांचं. जेव देव आज आहे ना भाऊच्या ठोकीतच मी आज.
अजिबात दादाचे आणि वहिनीचे भांडणं नाही झाले पाहिजे.
नाही नाही, अजिबात तू चल, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, चल.
हा.
चला येऊ का हो?
निघाले का?
हा जातो आता, लय टाइम झाला मला जायला.
हो ना, बरं झाले तुम्ही आले, नाही तर आज त्याचं नव्हतं झालं असतं.
हो ते लिकेज झालता, बरं झालं ते मी आलो बसून दिलं ते.
हा ना, नाही बसा ना, चहा वगैरे ठेवते ना.
नका चहा नका, आता लय टाइम झाला. एक तर जनावर फराळाचं नंतर खाता येईल ते, जनावर उपाशी मेले आमचे तुमच्यासाठी माहिती आहे का?
अहो फराळ तरी खाऊन जा दिवाळीचं. हा, आमच्यासाठी उपाशी मेले?
हा हा, मग तुम्ही तिथून आले.
हा हा, तुम्ही उपाशी ठेवून आले ना, आपण निदान फराळ तर करा.
हा फराळाचा अजून नंतर पाहू गाड्या, माझ्या मागं थोडं काम आहे.
असं म्हणता का? बरं बरं, या मग.
हा येतो जाऊन परत आता तुम्ही जावा बोलल्यावर तेव्हा.
परत कधी येशाल? बरं या संध्याकाळी मग. माझे मिस्टर आले का त्यांच्यासोबत चहा प्यायला चहा मग.
हा
पण एक सांगू का?
मिस्टर आल्यावर
हा,
मी म्हणलं का मिस्टर नसल्यावर बोल राहिले काय करू.
पण मग तुम्ही न जर आले नसते, माझी मदत केली नसती तर बापरे, मी तर जाते जाते आजूबाजूला घेऊन जातो.
हो ते सिलेंडर ते सोपं आहे का?
है ना? हा ना, पण अशीच मदत करत जा. हा
अहो मी मदतीसाठीच आहे.
बरं या मग.
हा चला येऊ का?
हा हा.
जनावर पाहू राहिले माझ्याकडं. त्या बाईचं बरं झालं हो, ते सिलेंडर लिकेज झालं नाही तर ना ते बाजूबाजूच्या बाया घेऊन गेल्या.
ते बाई इथं सारं बंब बंब टाकू राहिले.
हाय पा मा डोकं चालू केलं नाही काय नाही लगेच काय नाही.
काय भावच्या, काय चालू आहे?
हे जनावर हे कुट्टी करतो जनावराला.
अजून नाही केली का?
सकाळीच टाकून गेलो मी.
सगळं टाकू घालता का?
हा
आणि मग तू आता कवाच आले घरी, मग काय करतो तिथं?
इथंच बसेल हे गोठ्यामध्ये.
इथं कोणी बसलं?
हा
नाही नाही आबा, हे खोटं बोलू राहिलाय.
खोटं बोल,
कुठं होता एवढा वेळ?
अरे मी इथंच बसेल आबा. मी
आबा येड्यात नको काढू, मी सगळं बघितलंय.
अरे आबाला येड्यात कळ म्हणजे मी गेलो कुठं मला सांग ना,
त्या अर्चना वहिनी संग गेला होता तू, मी
पाय
कुठं कधी गेलो मी?
पाहिलंय.
खोटं बोल नको ती.
गप्पा मारीत मारीत गेला होता, आता खोटं बोलतोय.
अहो
हा अरे तिनं सारा बघितलेलं आहे.
गप्पा कधी मारल्या म्या?
खोटं बोलतोय आबा ह्यो.
आता पहा, आता मी गेलोच नाही आबा कुठंच नाही.
गेला नाही तू तिथं? बरं हा हा कुठं?
हा कुठंच नाही गेला, घरात बसला होता.
नाही नाही, हा घर गेला तिकडं? हा हे बा भावशा तू आहे ना, आणि बाबा तुझ्यामुळं आहे का मागच्या बाहेरला तुझी बायको आहे का मागच्या बाईला 2 महिने तिकडेच राहिली आणि आता बी कालच्या, हा आणि कालच्या बाहेरला आहे का कालच्या बाहेरला न सांगता ती 8 दिवस झाले निघून गेली.
मग मी बघितले माझ्या डोळ्यांनी. त्याच्यामुळे त्यांचे भांडणं होते.
तिला सकाळी फोन केला तर तिला मला एक शब्द काय माहिती का, आता मला नादाला यायचं नाही, त्याला म्हण तुमच्या लेकरा म्हण तुमची चाळे चालू द्या.
काय आता काय चाळे केले मी मला ते तर सांगशाल ना तुम्ही.
काय चाळे केले तुला?
हा?
तुला काय काय चाळे तुला काय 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 झालं तुला?
काय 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 चाळे केले मी?
काय चाळे केले? हा भामट्या सांगतो म्हणे मला एक चाळे बरं ह्या आईचा
तुम्ही डायरेक्ट मारते राव.
आली.
भामटा तू भामट्या.
आबा, अहो आबा, ऐका ना ऐका ना, झालं काय?
हा काय म्हणला?
मी अहो तुमचा आवाज ऐकून इतकी जोरात पळत आले, काय झालं?
झालं झालं काय म्हणजे तुला काय झालं काय सांगायचं तुला माहिती आहे का? हा
पहा पहा
हा सांगा ना.
हा
सगळं करून कशी आली परत इकडं.
हा हा मग काय, अरे काय झालंय तुमचं नेमकं?
करून काय
काय केलं आपण सांग बरं मला, लगेच मारू राहिले मला.
काय केलं? पण झालं काय? काय संबंध झाला? काय मारा मारा का करू राहिले?
अरे मला काय म्हणायचं तू समजून घे. मला काय म्हणायचं आता तू लेखीसारखी, तुला समजून सांगतो मी.
हा मग हा
आमच्या घरामध्ये आहे का, आमच्या घरामध्ये 4 महिन्यापासून वाद चालू झाले. मागच्या त्याची बायकोचे आणि त्याचे.
कोणाचे? अच्छा,
मग माय बायकोच्या माय चालू आहे, मग त्यांना काय
हा मग
माझं काय संबंध?
तू गप ना, तू थोडा तू शांत व्हायला सांगितलं ना तुला एकदा मध्ये बोलशील ना बरं सांगितलं नाही म्हणशील मला ती सगळं बोल दे.
हे बघ.
अहो आबा, मी काय म्हणते ऐका, आपल्या घरातल्या गोष्टी घरात ठेवा, असं चव्हाट्यावर आणू नाही.
हा. अरे या चव्हाट्यावर नाही, या चव्हाट्यावर नाही, पार परपंचाचा उद्ध्वस्त झाला. त्याची बायको मागच्या वेळेला 2 महिने झाले तशी गेली, आता 8 दिवस झाले तशी गेली.
बाई, आपण मग का गेली?
का गेली आता नेमकं तू तीन तीन बारा काय बोल त्याला?
तू अशी दादा संग गप्पा मारत बसले, मग ते निघून नाही जायचं तर काय करतील?
अगं भावाने आता भावाशी बोलण्याचा माझा काय संबंध?
तूच भवानी आहे, लाज वाटती का दुसऱ्यांचे संसार मोडती?
हा?
नीट बोल, नाही एकच टाकील.
अरे काय बोल राहिले तुम्ही?
मीच टाकीन तुला.
अरे या बा, तुम्ही वाद घालू नका तुम्ही.
संसार मोडून टाकी ती का दुसऱ्यांचे?
ए तू थांब, तू थांब, तू एक शब्द बोल नको, वाद घालू नको. या बा
तोंडाच्या वड्याने काय बोलायचं नाही, तुला सांगून ठेवते मी. हा.
मंदच आणायला लागली
भावश्या, तू दाब बघ तू.
अरे पण तुम्ही का म्हणून त्यांना बोल राहिले?
दुसऱ्यांच्या घरात काय बोलायचं नाही.
एक मिनिट, एक मिनिट, काय म्हणली?
अरे तू थांब.
मी घरात घुसू राहिले, माझ्या घर काय पडलं होतं घरात घुसायला? स्वतःच काय अजून लग्न व्हायना.
कोण नाही म्हणत घरात घुसली बा, गप्पा कशाला मारती माझ्या दादा संग?
हा,
अरे पण तू थांब ना. ए बाई, ए बाई थांब.
भांडणं झाले ना त्यांचे.
अरे मला काय माहिती, ज्यांच्या ज्यांच्या संसार पाहा ना, मला काय माहिती, मला मला विचार तू काय असं नसेल, मी सांगतो ना त्याला जायचं.
आपण मग झालं काय, झालं काय ते तर सांगा.
तू तीन तीन बार त्याला कशाला बोलवती? आमच्या घरात काय पचका झाला तुला माहिती आहे का?
नाही.
हा, आमच्या घर मागं 2 महिने झाले, त्याच्या बायकोला काहीतरी तू असं कुठतरी, आता तू प्रेमापोटी सांगत असेल, पण त्याच्या बायकोने त्याचं फळ केलं आणि ती 8 दिवस झाले तशी निघून गेली आहे.
अरे देवा,
त्याचा फोन नाही, मी पाहिले दोघं चांगली गुलगुलू करीत येत
कधी
अरे आपण काही
रस्त्याने जातानी.
कधी ना डोळ्यांनी बघितलेलं पण चुकीचं राहतं बरं का, ते दिसत असं नसं.
बोलती कशाला पण? तो नवऱ्या संग बसत जा ना बोलत, तो नवऱ्या संग बोलत
तू गप्पा बस, तू गप्पा बस, तुला काय कळत नाही ना, बोलत जाऊ नको.
अरे तुम्ही, अरे पण नेमकी झालं काय तुम्ही ते तर सांगा ना, नुसतं तोंडानं बडबड.
जा, माझ्या दादा संग नको बोलत जाऊ. तू तर शांतच बस, सगळं माहिती असून जस काय काय माहित नाही.
हा तू आहे ना, तू आता घरी गेलो, तुला घरी गेलो मग तू
एक
येड्याचा संशय
अरे
मिनिट
घेऊन
सांगतो काय ते.
घरी,
थांबा आबा, एक मिनिट थांबा, मी बोलते.
येडा होतो,
हा काय हा झालं काय आता?
तुम्ही गप्पा बसा, तुम्ही गप्प बस ग. मला सांगा झालं काय? हा
आज झालं, तू मागच्या बारीला काय तरी बोललो होती याला आणि हा हा
हा, त्या आमच्या घरामध्ये ना यांचा मोठा भाऊ वारलेला आहे ना, ते बंधू जेव घालायचं होतं म्हणून यांना बोलवलेलं होतं.
त्या टायमाला बरं आज काय झालं बोललो तू?
हा, मग काही चुकीचं केलं का
आज काय बोल, सांग बरं, आज काय काय म्हणतो?
आज?
हा
अहो माझ्यामुळे तर नाही, त्यांच्यामुळे आज आपल्या सगळ्याचा जीव वाचलाय.
कशामुळं?
कशामुळं?
हा
अहो
आम्ही ना सकाळी गॅस टाकी भरली होती, ती गॅस टाकी मी जोडली, पण ते सिलेंडर लीक होत होतं, ते मला काय माझ्याकडनं बसलंच जात नव्हतं.
हा बर हा बर, मग हा सिलेंडरच्या दुकानात कामाला होता, हा रिपेअर करणार माणूस आहे का तुला दिसला का तुला?
अहो ऐका माझं,
अहो,
हा
आता ती सिलेंडर टाकी माझ्याकडनं काय उचललं जाणार होती का, मला तिचं बसवता येत नव्हतं झाकण.
बर
आता माझे मिस्टर घरी नाही म्हटलं, मी कोणा काय नाही शेजाऱ्याकडेच येईन ना.
हा हा
हा मग मी, आणि तसं तुम्ही काही गैरसमज करू नका, हे माझ्या मोठ्या भावासारखे आहे, त्यांनी मला बहीण मानलेलं आहे.
अरे हा बहीण मानले तुझं मान्य बहीण आहे, पण तू मला सांग, हा संशय कुठे नेऊन घालतो माहिती ना? ह्या संशय पाहिजे त्याची बायको 2 महिने झाली तर नाही आहे माहिती आहे का?
ते बायको जाऊ द्या,
हा
त्याच्यामुळे भांडणं होते त्यांच्या दोघांचे सारखे.
पण तुम्ही संशय का खाऊ राहिले?
अरे संशय नाही खाला, तू सांग. आता ही पोरगी पळत पळत आली माझ्यापाशी तिथं राहणार आणि मला म्हणे असं झालं म्हणे, आणि डायरेक्ट आज तुमच्या घरीच पकडले की नाही इथं
आता
पकडले
ना?
पकडले नाही,
नाही नाही पकडले म्हणजे तुम्ही आता हा इथं काम करतो, तू डायरेक्ट कशी काय आली इकडं?
म्हणजे?
मग ती सांगायला आली का बघ सिलेंडर
अहो एक मिनिट थांबा, मी जर आले नसते ना सांगायला तर घराचा बॉम्बस्फोट झाला असता, गॅस टाकी लीक होती
हा
लीक.
बर.
आमची, मी पेटवला असता बॉम्बस्फोट झाला असता, मी गेलेच असते, पण तुम्ही पण गेले असते ना.
अरे पण मग मला सांगायचं, मला म्हणायचं ना, मला विचारायचं ना.
अहो तुम्ही नव्हते आबा, तुम्ही मला तुमच्या मुलीसारखं मानताय ना.
अरे हाय मुलगीच आहे तू माझी.
मग
आणि पण मग काय होतं, हा ढचा फाव होऊन काय हं?
पण भांडणं लागले ना मग यांचे दोघांचे तुझ्यामुळं.
पण मी काय म्हणून राहिलो का बुवा, मग गॅस टाकी तू मला लिकी झाला असतं म्हाताऱ्या माणसाला, तर तिनं म्हाताऱ्या माणसाला नसतं बोललं का?
हं? हं? अरे हा
ऐका ना, थांबा ना एक मिनिट.
हा?
बाबा, पण मग तू समजून घे, घरातला मेन माणूस आहे ना, त्याच्या गोष्टी काही कारण आल्या ना तर मग माणूस सुरळीत सांगतो बुवा असं. आता तू सांग, आता तुझा मग तुमचा बहीण भाऊ, तू म्हणते माझा भाऊ आहे.
एक विचारू का आबा?
हा बोल ना.
आज समजा तुमची सून येत नाही, उद्या जर तुम्हाला काही कमी जास्त झालं तर तुम्ही कोणाला हाक मारणार आहे?
हा हा तुलाच मारणार, शेजारीच मारणार, तुझे कोणाला मारणार आहे?
मग मी काय चुकीचं केलं?
नाही चुकीचं नाही केलं, पण हे चुकीचं दिसलं ना.
मग आहे ना जे दिसतं तसं नसतं, कधी कधी ना चांगल्या गोष्टीचा पण विचार करावा.
अरे म्हणूनच दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. पण मग मला काय माहिती तुला आता या पुढचा संशय आलाच का डोळ्यात तिला काही गोष्टीचा?
हा, ती तशी असेल म्हणून तिला तसं दिसतं, म्हणून ती
अरे तसं काहीच नाही आहे.
तसं काही नाहीये बाई, तुम्ही असं एवढं बोलत गुलू गुलू चालले मग असं
एवढी बोलती. आणि ऐका आबा,
हं.
वाटणारच ना.
तुम्हाला तुमच्या मुलावर लक्ष ठेवायची जास्त गरज नाही, तिच्यावर लक्ष ठेवायची गरज आहे. तिचं कॉलेज बंद करा, तिचे लक्षण ठीक नाही. माझे मिस्टर मला रोज
हा पहा आता.
नाही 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 तसं काही नाही. हे माझी मुलगी आहे ना, तू बाकी आता आमच्या घराच्या पोखळ्या पाखळ्या कडू काही
दुसऱ्याला नको शिकू,
नाही नाही,
काम ना मध्ये.
तू बघ तुझं.
तुम्ही एकदा जाऊन बघा आणि मग या.
हा ते बाकी नको सांगू.
आणि असं चुकीचे अर्थ काढू नका.
तू चाल रे, ए तू चाल घरी, चाल घरी, तू चाल. परपंचाचा फार सत्यानाश केलाय तू, तुला घरी दाखवतो काय ते.